रामकृष्ण हरी मंडळी, आता सकाळचे 5:30 वाजलेत. आपण 4 वाजता उठलेलो, सगळे उरकून वगैरे बसले. आता आजचा टप्पा मोठा आहे वाटतं जरा, त्यामुळं आज मला वाटतं 6 वाजता, 6, 6:30ला निघू आपण. तर आजचा धोतर बांधण्याचा कार्यक्रम शंकर भाऊच्या हस्ते होणार आहे. आपलं पण इथं तयारीच आहे, लगेच धोतर घालून तुम्हाला भेटतो.
हे असं असंच वारीत जाऊ दे तू काय काय काय.
असं वारी जाऊ असं नको भाऊ, तर आता पुढचे आम्हाला उचलून फेकून देतील बाहेर. चला तर आता आपण आवरू. काका गंध लावा.
ऐका नारायण.
तसा भाऊला पण गंध लावा काकांनी. माझं लावून झालेलं आहे. तू मध्ये मध्ये काय असतं तुझं मधू प्रत्येक वेळेस दिसले दिसले की हाय करते. इथं गुड मॉर्निंग चालत नाही, तर रामकृष्ण हरी असतं आमच्याकडे. हा जय हरी असतं. मंडळी, तर आता सकाळचे 7 वाजून 7 मिनिटं झालेत बरोबर. आणि बघा अयो सर भाऊ, तुम्हाला मी माऊलीचं दर्शन करून देतो. तुम्ही बघू शकता आता माऊली आपल्या जवळ आलेले आहेत आणि आपण माऊलींचं लांबूनच दर्शन घेऊ. आता थोड्या वेळाने परत पुढे जाऊ. तर आता 8:15 झालेले आहेत. घ्या नाश्ता करा, नाश्ता करा, भेळ घ्या, भेळ घ्या. हा इकडे बघा. तर अशा प्रकारे आपली दिंडी आता नाश्त्याला बसलेली आहे. आपण पण पेपर वाटू, भेळ वाटू. जरा कागद घ्या, घ्या घ्या दोन तीन घ्या. हा हा भाऊ, जेजुरीमध्ये आम्ही असला राडा केला ना, कुणीच भंडारा नाही खेळला असा भंडारा खेळला. अरे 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 अरे, गळा भेट, गळा भेट, बंधू भेट, बंधू भेट. तर बंधू भेट तुम्ही इथंच बघून घ्या आता.
ही इथंच बघून घ्या, हे परत घरी जाणार आहे.
हा हा हाय हाय, आखे आखे.
नाही ना, नाही मी काहीतरी लागलेलं दिसतंय तुम्हाला, मनाला लागले का?
तर आम्हाला विश्वास भाऊ भेटलेले, जरा आम्ही गप्पा मारतो. ट्रॅफिक चुकवण्यासाठी माणूस काय करू शकतो. फार डोंगरा डोंगरात ना भाऊनी गाडी आणली अशी तिकडनं. तर बघा अजून पण डोंगरा डोंगराने चाललाय. बघा बघा, आता खाली दगड लागला की जरा डोंगरच आहे मग. पण विश्वास भाऊना सोडायला पुढं आलतो जरा मी, किरण दादा, विश्वास भाऊ.
हे दोघे एवढे हळू चालतात ना, मी 4 दिंड्या पुढे गेलो परत त्यांच्यासाठी थांबून मला परत 4 दिंड्या मागायला लागतोय आणि एका दिंड्या पुढे जायला अर्धा तास लागतोय.
1-1.5 तास झाला चाललो असेल ना आपण. 1-1.5 तासामध्ये 3 दिंड्या पार झाल्या.
3 दिंड्या पार झाल्यात फक्त. आणि मी आपल्या 3-4 दिंड्या पुढे गेलतो, परत थांबायला लागला. तर आता आम्ही थोडंसं पुढे आलतो. नजारा बघा, त्या सगळ्या रथापुढच्या दिंड्या असतात. त्याच्या पुढे आहेत ना रथाच्या पुढच्या दिंड्या आहेत, 27 दिंड्या असतात त्या. आणि इथे माऊलींचा रथ आहे आणि त्याच्या मागं सगळ्या भगवा पताका आहेत बघा, अतिशय सुंदर दिसते. तर अशा प्रकारे आता 2:15 झालेले आहेत आणि माऊलींची पालखी विसाव्यासाठी थांबलेली आहे. आणि आम्ही सगळे पण आता एवढी सगळी गँग आमची विसाव्यासाठी चाललेली आहे. हे बघा, ही मागं पण आहेत. तर आता आम्ही सगळ्यांनी कुठेतरी विश्रांती करतोय 10-15 मिनिटं, परत दिंडीमध्ये जाऊ. भाऊ कसं काय संपला का आता?
पाय तुटला तरी चालेल.
पण चाल. नमस्कार, किती वेळ झाले थांबले?
पाऊल पुढे असते.
अरे किती वेळ झाला थांबलाय सांग भाऊ?
रात्री आले आम्ही 11 वाजता.
रात्रीपासून सगळी गँग इथेच आहे. सकाळी आलेलं आहे, सकाळी. बघा या घरापाशी आपला विषय हो. हो, या सगळ्या आपल्या गाड्या.
अरे वरद, ही तुमच्या दिंडीतली तुम्ही नवीन पोरं तयार करताय, पण ही पोरं दिंडीत नाही चालत.
हा, आता तुम्हीच बघा, आपण किती वेळ सोबत होतो ना, हा कुठं होता? कसा आहे आमचा माणूस, कसा आहे वाघ? डायरेक्ट गाय बसतो दिंडीत ना,
असं म्हण.
डायरेक्ट गाय बसून ते जेवायच्या ठिकाणी उगवतो.
चालत चालतोय असे नाही गाडी.
आपण दिंडीत दिसत नाही ना. आताच आपण विसावरती पोहोचलो आणि लगेच मागून नगारा पण आलेला आहे. ओ शंकर भाऊ, तर इथून आता पालखी इथे आपण मस्त VIP सीटवर ना आज तुम्हाला पालखी दर्शन देतो. वरून पालखी कशी दिसते बघा. ही माझ्या अतिशय आवडतीची गवळण आहे, अतिशय सुंदर गवळण, मला आवडते. रे झाला बाबा बघा, बाबा साधू आहेत कुठले तरी, पूर्ण तुळशी माळा गळ्यात. तर आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे आता.
तर तुम्ही बघू शकता आता पालखीचं दर्शन आहे बघा. पादुका बघा, पादुका.
हा तुला
वॉर्निंग.
वॉर्निंग आहे शेवटची.
बरे यांना की
घ्या.
मला नको घेऊ.
तुम्हाला आता फक्त तुम्हालाच.
इकडे दे, चालूच राहू दे.
हा ठीक, चालूच आहे.
बोल, तुला सांगितलेलं लक्षात येतंय का?
हो नक्कीच. हा पण आहे माझ्यासोबत.
नक्की. हा,
तुम्ही सांगितलेली आज्ञा पाळतो आम्ही. आम्ही सर्वांना घेतो. तुम्ही आमच्यावर कॅमेरा घ्या, आम्ही सगळ्यांना घेतो.
आता तुम्ही कुठे लिंबोऱ्यात दुपारचं जेवण करताय? हा,
तुमची कॉमेंट्री देते सगळ्यांना.
हे आमचे अध्यक्ष चाललेत सत्कार करायला. जागा मालकांनी संस्थेला देखील सन्मानित केलेलं आहे. संस्थेचे अध्यक्ष तात्या महाराज बोरकर यांना शाल श्रीफळ आणि टोपी देऊन जागेचे मालक घनसिंग अडसूळ साहेब हे सन्मानित करत आहेत.
झालं का?
त्याला भूक लागली म्हणून खातोय.
नाही नाही, तुला हे सांगतो.
गोलू बघा, गोलू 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 कुठं झोपलेला आहे. गोलू आ ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर. आमचा गोलूले काम करतो, पार तिकडे कोपऱ्यात जाऊन झोपतो आणि तिथनंच बाहेर येतो कामासाठीच. असा वाघ आला. तर हा माऊलींचा विसावा. आणि आता आम्ही सगळे माऊलींच्या पुढच्या विसावापासून जरा पुढे आलेलो आहे, कारण मागं माऊली 2 तास थांबणार आहे म्हणजे आता ते 2 वाजता निघतील. कसला आणि पाय दुखायला लागलाय जरा, पायाला बाम लावून थोडं जरा चोळतो. जरा आराम झाला ना की जरा पाय पण थोडं ठीक होईल. आणि सुजलाय आता तो, त्यामुळे थोडा आराम आता गरजेचं आहे.
खूप थकलेलो आहे आता.
तर आता विसावाला आम्ही या आजींच्या घरी आलेलो आहे. सगळे आता झोपलेत, आपण पण झोपू, जरा आराम करतो. वरती आम्हाला फॅन भेटलाय, सुख स्वर्ग सुख भेटलाय आम्हाला, एसीच्या वरती येते. चला, रामकृष्ण हरी. तर आता 3:30 झालेले आहेत आणि पालखीचा विसावा पण झाला, आमचा पण विसावा झाला. पाय जाम झाला आता, पाय भरपूर दुखायला लागलेला आहे माझा. पाऊस सारखी मला पण नजर लागली आता कुणाच तरी.
लिंबू फिरून टाकतो आज सगळे.
पाय माझ्या पण पाया लिंबू फिरू आता भाऊ. तर तिकडे आपल्या मुक्कामावरती गेलो की लोकरे मामा किंवा कुणाकडनं तरी मस्त की पायाला आता हे करून घेतो. आपल्या दिंडीमध्ये परत आलेलो आहे. हा आपला दिंडी नंबर 33. आणि पुढं ह्या लाईनी बघा, मस्तपैकी पताक्यांचं लाईन आहे आणि हे आपले पताकावाली, हे आपले मामा. नमस्कार करा सगळ्यांना.
नमस्कार नमस्कार नमस्कार. या
हा, तेवढं सांगा, वारीला या म्हणा.
वारीला या, वारीला या, वारीला या.
हा, पुढच्या वर्षीपासून या.
पुढच्या वर्षी या.
आता अजून पण वेळ आहे, फलटणला या.
अजून बरं फलटणला वेळ आहे.
फलटण नाही, बरडला या, बरडला.
बरडला या.
बरडला लोक बघणार नाही.
नात्याबुद्याला या, कुठंतरी या.
हा, कुठे या, वाखरीला आलं तरी चालतंय.
चालतंय, वाखरी आलं तरी, पंढरपूर आलं तरी चालतंय.
हा हा,
भीती नाही, भीती नाही.
वाखरीपासून भीषण आहे ना? हा, वाखरीपासून भीषण नाहीये, तुम्ही येऊ शकता. बघा, अजून पण वेळ आहे, वेळ गेलेली नाही. तर दिंडी थोडीशी पुढे गेली, जरा थकवा जाणवला, थकवा नाही जाणवला, थोडीशी भूक लागली, त्यामुळे कन्हैया लस्सी, कन्हैया इथे कात्रजची लस्सी मिळत नाही म्हणून आम्ही कन्हैया लस्सीवर. तर भरपूर वेळाने आपल्याला आपली गाडी दिसलेली आहे. निम्म्या फलटणमध्ये आलोय आपण. अरे गाणं भाऊ, तू गाडीत होतोय. ओके, आम्ही आता ए भाई काय आता हाय आमचा आमचा आचार्य तिथं आहे आणि पुढे जेवायला अजून काहीच नाही आम्हाला, पण रात्री पिठलं भाकरी आहे. आता आमच्या सगळ्या गाड्या इथं अडकलेल्या आहेत ट्रॅफिक मध्ये. आणि बघा, कांदे वगैरे कापतायत. काय आहे जेवायला? काय
थालीपीठ करायचं होतं, बेसन होईना.
आम्हाला थालपीठ खायचं होतं रात्री, पण बेसन भाकरीची वेळ आलेली.
पण आज बेसन भाकरी खायची वेळ.
काय नाही, पाक तोडला मा कुणी पाक तोडला पाण्याचा वाढला.
हा सोडला आता का भाऊचं नुकसान केलेलं आहे.
अरे कोणीतरी
आपल्या गाड्या अडकलेल्या आहेत आणि आपली दिंडी पण शेजारीच आहे. आपली दिंडी इथं, आपली गाडी इथं, दिंडी इथं, गाडी इथं. स्वयंपाकाच्या गाडीतनं लोक परत खाली उतरायला लागली दिंडी चालायला.
दिंडी सोडू नको अजिबात.
कंटाळा आला, कंटाळा
आमचा आचार्य पण खाली उतरलाय.
कंटाळा. आज बेसन भात.
थालीपीठ कॅन्सल आज. आज फक्त पिठलं भाकरी, संपला विषय.
हे चले पुढं.
अरे भाऊ कस काय? चल चालत तू पण जाऊ दे गाडी.
पॉवर बँक देऊ का?
चल तू पण चालत जाऊ दे. सगळी वयस्कर मंडळी गाडीत होती.
असं कधी आहे का? मला काय
आओ भाऊ,
भाऊ सकाळ धरणं दोनदा गाडीत, भाऊनी सकाळ धरणं दोनदा गाडीत बसायचा प्रयत्न केला आणि भाऊ दोनदा ट्रॉफिक मध्ये सापडले.
अरे भाऊ, अरे भाऊ, भाऊ भाऊ,
भाऊच्या नशिबात गाडी नाहीये.
तुम्ही दोनदा गाडीत बसले त्यामुळे दोनदा ट्रॅफिक झालेले.
मी असं करता करतो डायरेक्ट जाऊ दे गेला गगनगिरला डायरेक्ट.
आणि
उद्याच आहे बघून संध्याकाळी पुढे घ्यायची काय.
काही असंच राहू दे. तर आपण आता फलटणमध्ये पोहोचलेलो आहे आणि आपले जे व्हिडिओ बघतात त्यांच्यातले काही लोक आपल्याला भेटले, ते मुंबईवरून आलेले आहेत. तर त्यांनाच ताई, तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओ बघून?
हो, एकदम छान दाखवताय तुम्ही, रोज दाखवता ना, एवढे दिवस झाले ना, एवढं छान दाखवतायत ना तुम्ही सगळेजण, असं मस्त हो, खूप आनंद.
हा, तुम्हाला बघून आनंद भेटतो ना? घरी बसून वारीचा अनुभव होतो ना तुम्हाला?
हो, होतो होतो.
बस, मला अजून तेच पाहिजे. आपल्यामुळं भरपूर लोकांची वारी घडते, हेच पाहिजे.
छान छान, इतकं छान ना, म्हणजे भरपूर जगात भारी पंढरीची वारी.
पंढरीची वारी प्लीज की आता तुम्ही मुंबईवर आले ना सगळे?
पुण्याचे आम्ही घाटकोपर.
अच्छा, पुण्यावरून. अच्छा अच्छा, चालतंय, चला.
चालत चालत thank you भाऊ.
हा सगळा ग्रुप आहे, हा सगळा मुंबईवरनं आलेला आहे वारीसाठी.
रामकृष्ण हरी माऊली, पुन्हा भेटूया आम्ही. रामकृष्ण हरी.
चला, भेटू पुन्हा.
भेटू भेटू, बाय.
व्हिडिओ मध्ये दिसतो तुम्ही आता.
हो हो, चालेल चालेल.
हळूहळू चला. तर आता आम्ही फलटणमध्ये आपली दिंडी आलेली आहे, म्हणजे पालखी फलटणमध्ये पोहोचलेली आहे आणि 1.5 ते 2 किलोमीटर वरती आपला मुक्काम आहे. ए भाऊने बिस्किट घेतलं. ए भाऊ बिस्किट खातोय, आचारी बिस्किट खातोय आमचा.
दिवस आलेले आहेत. गाडी अडकली.
आणि त्यांचे दिवस बिस्किटावर आलेले, त्यांना सुद्धा पर्याय राहिला नाही गाड्या गुंतल्यामुळं.
जो माणूस सगळ्या दिंडीला 600 लोकांना जेवायला घालतो तो बिचारा, त्याची वेळ आज बिस्किट खायची आली.
तो आज बिस्किट, त्याची वेळ बिस्किटावाली आज. मग लोकांचं काय दशा होईल आता?
लोक आम्ही तर काय बाबा आता पिठलं भाकरी हो तिकडे गेलो.
ते तरी मिळतात का नाही भरवसा नाही, नो गॅरंटी. आता हा राहिलेला वचपा उद्या गगनगिरी मंगल कार्यालय गेलो, अगदी श्रीखंड पुरी काय असेल हा आता वचपा उद्या काढला जाईल.
उद्या उद्या
हा, वेळानुसार सगळ्यांनी समजून घ्यावा, वेळ आली म्हणून
म्हणून. आणि कधी कधी अशी वेळ येते
येत असती बराच वेळा, कधी कधी काय बराच वेळा पाऊस झाला एखाद्या वेळेस.
ही परिस्थितीची वारी नाही, अवस्थेची वारी आहे का नाही?
हा, आवाज
आपलं हे मंदिर, हे शिवकालीन मंदिर आहे, हे रामाचं मंदिर आहे मला वाटतं. हा, तर हा निंबाळकरांचा वाडा. आम्हाला आता हे पांडवकालीन महादेवाचं मंदिर आहे आणि आमच्या माहितीनुसार ते पांडवकालीन मंदिर आहे का नाही? तर ह्याच्यावरचा आकृत्या बघा, किती सुंदर सुबक आकृती आहेत. थांब थांब, कशाला पिटला काय आज?
आता थालपीठ खायची वेळ आली, पण आता पुलाव भातावरती भागवायला लागणार आहे.
ए भाऊ, काय आज आता मेनू चेंज का?
बेसन भाताच्या जागेवर सचिवांनी फोन केलाय, सचिवांनी फोन केलाय की पुलावा करायचा म्हणून.
मग पिठलं भाकरी कॅन्सल का? आपले वारकरी सुंदर प्रकारे आनंद घेतात बघा.
हे बघा, ही गाडी बघा, पोलिसाची पाठी लावलेली आहे आणि या गाडीमुळं इथं पूर्ण जाम झालेलं आहे. पूर्ण दिंड्यांना यायला प्रॉब्लेम होतो. बघा हा नंबर आहे हिचा, पूर्ण दिंड्यांना यायला प्रॉब्लेम आहे. इथं गाडी अडकली. ओ 2 मिनिट थांबा की, 2 मिनिट थांबा, दम घ्या ना जरा, हळूहळू जा की.
ओ माऊली लागलं का? नाही नाही नाही, त्यांच्यावरतीच होत.
या गाडीमुळे, या पोलिसांच्या गाडीमुळं इथं एवढा प्रॉब्लेम झालेला आहे. आता
शून्य नियोजन, पोलिसांचं शून्य नियोजन. आणि पोलीस इथं पोलीस असले असते या चौकात तर नियोजन व्यवस्थित झालं असतं, पण पोलीस नाही आहे चौकात. पोलीस बोर्ड लिहिलेली गाडीमध्ये रस्त्यात उभी राहते, त्यामुळे पूर्ण ट्रॅफिक जाम होतं. दिंडीवाले सकाळी 5 वाजता उठून चालत जातात, एवढी त्यांची अवस्था वाईट झालेली आहे. आणि इथं आत्ता इथे येऊन ट्रॅफिकमध्ये घुसल्यामुळे वारकऱ्यांचे खूप हाल झालेले आहेत आज. आणि साताऱ्यात घुसल्यापासूनच ट्रॅफिकचं शून्य नियोजन असल्यामुळे खूप वारकऱ्यांना त्रास होतोय.
थोडक्यात सातारा पोलिसांनी नीट काहीच नियोजन केलेलं नाहीये. सुरुवातीपासून ट्रॅफिकच आहे. आमच्या जेवणाच्या गाड्या अजून तिकडे अडकलेल्या आहेत
जागेवर
म्हणजे
जागेवरचे,
जागेवरती बरेच दिंडीच्या गाड्या
आमच्याच नाही, बऱ्याच बऱ्याच दिंड्यांच्या गाड्या आज अडकलेल्या आहेत. आज बऱ्याच जणांना भातावरती किंवा भेळीवरती पण झोपायला लागायची वेळ आली.
झोपायला लागले अशी वेळ आहे आता. आमचा आचारी लय कष्ट करतो बाबा, लय लय ठोकार माणूस आहे.
भेंडी घ्यायची का भाकर भेंडी? हा
भाऊ 600 लोक सांभाळणं सोपं आहे होय अशा वेळेस.
खूप अवघड आहे. जर वेळेत रस्ता खुला नाही मिळाला, वेळेत गाड्या नाही पोचल्या तर खूप अडचणी येत्यात नाही, तयारच होत्यात अडचणी.
येतात. हे काय आता बाजा घेऊन जायला लागते.
ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक ही भाजी घेऊन डोक्यो मग
सगळं सगळं आहे आपल्याकडं, सगळं आहे, पण अजून घ्यायला लागले बळच,
कारण नसताना गाड्या गुंतल्यामुळं ती परिस्थिती उद्भवली.
कारण नसताना. हा
भाजी घे माये.
जाकी बाबा साईडनी. तर आता पुलावची सोय झालेली आहे आपली. जातो तळावरती, पुलाव करू आता. तर आपण आपल्या मुक्कामावरती पोहोचलोय. सकाळी जाताना सूर्याचं दर्शन झालं, आता तळावर पण आल्यावरती मस्तपैकी आपलं सूर्याचं दर्शन झालेलं आहे. मस्त सूर्यास्त होत आहे. तर आता 7:30 झालेत आणि फायनली आपली गाडी आता इथं आलेली आहे. भाऊ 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 भाऊ.
तंबूची
तर दिंडीवरती परत आता प्रवचन झालेले आहे, आपण आलोय.
उभे राहो
जर आपलं थोडंसं बाहेर काम आहे ते काम करून येऊ आपण.
मी आणि ती बाई काय म्हणते माहिती का, या महाराजांचं परवा दिवशी तळावरती कीर्तन झालं ना म्हणले.
बाळा प्रसिद्ध कीर्तन करे मी, सोपं असतं हे.
भात खालाय, वरण खालय, त्याच्याबरोबर भाजी खाली छोले, पिक्चर पाहिला शोले, आणि आता हाना टोले, तंबूमध्ये जाऊन लोले.
लोळे. तर आम्ही पण आता कोमात जातो, झोपतो.
हो बस.
अरे उद्या भेटू आता, बरोबर? ओके.
ओके ओके, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. शुभरात्री भाऊ, शुभरात्री. अय शुभरात्री.
हे दादा, अरे मी जेवतोय, माझे काय शूटिंग बिटिंग नाही, समोर बस ना असा.
शुभरात्री म्हणा एकदा.
अरे पण मी अजून जेवलो.
शुभरात्री म्हणा तुम्ही.
शुभरात्री, पण मी अजून जेवलो.
झालं झालं, बाय बाय, गुड नाईट. झालं, व्हिडिओ संपला. तुम्ही म्हणा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा म्हणा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मी अर्धी भाकरी खातोय.
हा.
अर्धी भाकरी खातोय मी आता.
हा, लाईक करा आणि
व्हिडिओला माझ्या लाईक करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
अहो, वारकऱ्याची सेवा करणारा एक माणूस आहे मी. गरीबाला, श्रीमंताला कोणी पण लाईक करतं हो, पण गरीबाला करा की, वारकरी आहे आम्ही.
डन. चला, झोपतो आम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर पण करून टाका.
वारकरी आम्ही, रोजगार आम्ही, कामात कमी, निम्म्यात तुम्ही निम्म्यात आम्ही. घेणं देणं खंदे लावणं तीन तपासा तीनशे बारकावाच करून राहील. हैराणगडी पच्चांड रुपर मखान निश्चय तुकन आई पंचमी मा मद्रासी मपलं तुपलं बबुलं पातेलं घासून घासून दमली बाई.
<laughs> होय, दमली. चला जातो. हे या कविता थांबणार नाही, हे अजून तासभर असंच चालणार आहे. चला, रामकृष्ण हरी. तर आम्ही झोपलेलो इथं फलटणला आणि आमच्या मालाच्या गाड्या अडकल्यामुळे बाहेर येऊन बघतोय तर इथं
ए भाऊ, भाऊ, पडशील पडशील, हळू हळू.
तर इथं मालाच्या गाड्या अडकल्यामुळं ट्रॅफिक जाम झाले आणि इथे एकही पोलीस नाही, एकही. इकडे एक पण पोलीस नसल्यामुळे भरपूर ट्रॅफिक झाले आणि आम्हाला स्वतःला बाहेर तंबूतनं झोपेतनं उठून बाहेरून आमच्या गाड्या सोडवायला लागलेल्या, असा विषय झाला आता. म्हणजे पोलिसांचा एवढा हलगर्जीपणा आहे ना, रात्रीच्या 11 वाजता हे बघा सगळं जाम आहे, सगळं इकडून तिकडून येणाऱ्या गाड्या सगळ्या जाम आहेत. इथे ट्रॅफिक सोडायला कोण नाही का कशाला कोण नाही. आता याला जबाबदार कोण, सरकार की पोलीस? आणि महाराष्ट्र शासनाच्या गाड्या पण इथं ट्रॅफिकमध्ये उभ्या आहेत. काय करावं बघा, इकडे पण ट्रॅफिक, इकडे पण. आणि ही महाराष्ट्र शासनाची गाडी इथं, या गाडीचा हा नंबर, सगळीकडे जाम आहे. तर रात्रीचे 11:30 वाजलेत आणि अजून पण ट्रॅफिक सुटलेलं नाही. आपली गाडी मागून येते. महाराज रामकृष्ण हरी. आता 12:30 झालेत आणि आत्ताशी ट्रॅफिक सुटलेलं आहे बाबा. थोडस दमलो बाबा, दमलो, वैताग आला वैताग. तर आत्ताचे 12:30 वाजलेत आणि मला वाटते 1.5 ते 2 तासांनी हे ट्रॅफिक सुटलेलं आहे. आता पुढे जाऊन थोडंसं नियोजन करायचं आपल्याला. झालं झोपेचं खोबरं आता आमच्या.
मी काय म्हणतो, चर्चेची
रामकृष्ण हरी. तुम्ही झोपा, आम्ही जातो.